लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये 2027मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. प्रयागराजनंतर नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी प्रशासन सिंहस्थपूर्व विकास कामांसह नियोजनाला लागलेलं आहे. साधूंच्या निवासाची व्यवस्था करण्यासाठी कायमस्वरूपी जागा अधिग्रहित करण्यात येणार असून त्यात 4 लाख साधूंच्या निवासासाठी 2286 प्लॉट पाडले जाणार आहेत. साधुग्रामसाठी तपोवन परिसरातील सुमारे 318 एकर जागा निश्चित करण्यात आलेली आहे. हा परिसर ना विकास क्षेत्र असल्यानं यातील 54 एकर जागा महापालिकेनं कायमस्वरूपी संपादित केली. उर्वरित 264 एकर जमीन शेतकऱ्यांकडून अधिग्रहित केली जाणार आहे. ही जमीन कुंभमेळा काळात एक वर्षासाठी शेतकऱ्यांकडून भाडेतत्वावर घेतली जात असते. मात्र आता ही जागा हस्तांतरणीय विकास हक्काच्या मोबदल्यात अधिग्रहित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या बैठकीत या संदर्भात निर्देश देण्यात आलेले आहे. यापूर्वी 2015-16 मधील सिंहस्थाच्या वेळी 323 एकर क्षेत्रात साधुग्राम उभारण्यात आलेला होता. त्यावेळी तिथे 3 लाख साधू महंत वास्तव्याला होते. आगामी कुंभमेळ्यात वैष्णवपंथीय 3 आखाडे आणि 1100 खालसा असे सुमारे 4 लाख साधू महंत वास्तव्यास राहण्याचा अंदाज आहे. त्र्यंबकेश्वरच्या शैवपंथीय आखाड्याकडे स्वतःची जागा आहे. नाशिकच्या प्रस्तावित साधुग्राममध्ये 2286 प्लॉट असतील. तसेच 13,656 शौचालय, 17,070 बाथरूम राहणार आहेत. जवळपास 3,91,000 साधूंच्या राहण्याची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. अंतर्गत रस्ते, भाविकांसाठी तात्पुरते शौचालय, न्हाणी घर बांधणी, जलवाहिनी विद्युतीकरण, पोलीस चौकी, दवाखाने आदी कामे करण्यात येणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.